नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत साक्री तालुक्यातील भोनगाव या गावात. हे गाव अगदी छोटं पण या मंदिरामुळं खूप प्रसिद्ध आहे. मंदिराचा परिसर आणि मंदिरा समोरील हा भाग बघा, किती सुंदर मंदिर बांधलेले आहेत. किती कलाकृती या मंदिरात बघायला मिळते. महादेवाचे मंदिर अगदी सुंदर, बघा किती सुंदर मंदिर आहे. हे आहे येथील गणपती बाप्पांचे मंदिर. बाप्पांची मूर्ती ही खूप सुंदर आहे. मंदिराचा परिसर हे बघा, सात आठ मंदिर समोर आहे. हे बारा खांबांचे मंदिर. छोटे छोटे मंदिर सुद्धा बनवले आहे. हे बारा खांबांचे मंदिर खूप सुंदर आहे. यावर बारा खांब आहेत. या मंदिरात छोटासा शिलालेख आहे. मंदिर ही खूप सुंदर आहे. आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा पर्यटकांना या मंदिराची माहिती नाही. खूप सुंदर मंदिर, महादेवाचे पिंड आणि त्यावर असलेला नागोबा, बाजूला असलेली नदी. पावसाळ्यात इथं खूप मस्त वातावरण असतं. बारा खांबांचे मंदिर पाठीमागं असणारे बघा, मंदिर अगदी सुंदर. गणपतीरायांची मूर्ती, महादेवाचे पिंड अगदी सुंदर असं बनवलं आहे. बघा मंदिर किती सुंदर आहे. हेमाडपंती स्थापत्यशैलीपैकी ही स्थापत्यशैली एक एक प्रमुख शैली म्हणून हेमाडपंती शैलीचा उल्लेख केला जातो. देवगिरीचा यादवांच्या राज्यात सन बाराशे एकोणसाठ ते बाराशे चौऱ्याहत्तर या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंती यांनी या प्रकारच्या इमारती बांधणीचा महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी प्रसिद्ध यांच्या नावावर हेमाडपंती म्हणून ओळखली जाऊ लागली. तर मित्रांनो, हेच ते हेमाडपंती मंदिर. आता आपण जात आहोत बारा खांबांच्या मंदिराजवळ. हे बघा, खांब मोजून घ्या, बारा खांब या मंदिराला आहेत. किती सुंदर असे मंदिर, मंदिराचा परिसर. यश भाऊ आपल्यासोबत आनंद घेताना.
तोही दर्शनाला आला आहे. तर मित्रांनो, नक्कीच द्या भेट द्या या भोनगाव याला, या मंदिरांना. समाधी हेमाडपंती मंदिर हे बघा, किती सुंदर असा हे मंदिर.